रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय 1 कप साबुदाण्यापासून इडली बनवायची. आपल्याला याच्यामध्ये भगरेचा वापर करायचा नाही, काही नाही. खूप छान अशी मस्त इडली होती. तर इडली बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. इथे इडली बघा आपल्यावाली किती छान अशी मस्त झालेली आहे. एकच नंबर अशी इडली झालेली आहे. आज आपण आषाढी एकादशी विशेष इडली बनवतोय. तर इडली एवढी छान आणि एवढी सुंदर अशी झालेली आहे. त्याच्यासोबत बनवलेलं आहे थोडीशी शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. तर ती चटणीसुद्धा खूप छान अशी मस्त झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. इथे आपण साबुदाणा शेंगदाणे घेतलेले, 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले. मिक्सरला आपल्याला बिना भाजता बारीक दळून घ्यायचे. एकदम सोपी रेसिपी आहे, कुणालाही जमेल अशी आहे. आषाढी एकादशी विशेष आहे. तर अशी ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. 2 हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे. बटाटा आपल्याला उकडून घ्यायचा आहे. साबुदाणा शेंगदाणे आपल्याला असेच दळून घ्यायचे आहेत कच्चे. साबुदाण्याची छान अशी पावडर करून घेतलेली आहे आपण, एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. इथे मी वाटी घेतली, वाटीमध्ये काढून घेऊया. खूप बारीक झाली पाहिजे ना असंही काही नाही, जाडसर राहिली तरीही चालेल, पण खूप जाड पण नाही. बघा खूप छान अशी बारीक झालेली आहे. इथे आपण 2 मिरची घेतलेली बारीक करून, ती घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. इथे एक बटाटा घेतला आहे मी उकडलेला, तो छान असा आपल्याला किसून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. अजून थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. साबुदाणा कच्चा आहे आणि आपल्याला 5 मिनिटं ठेवायचं आहे. लागत लागत पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही. ह्याच्यात आपण उकडलेला बटाटासुद्धा घातलेला आहे. जिरे खात असाल उपवासाला, जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता तर घालू शकता. आमच्याकडे खात नाही म्हणून आम्ही घालत नाही. अजून थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. उपवासाची इडली बनवतोय तर इडली छान अशी व्हायलाच पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जरा थोडंसं सैलसरच ठेवायचं, खूप घट्टसर ठेवायचं नाही. 5 मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया. ते आपल्याला साबुदाणा छान असं भिजलेला आहे. साबुदाण्याचं बॅटर तर बघा अशा पद्धतीने भिजलेलं आहे. याच्यात आपल्याला 2 चमचे दही घालून घ्यायचे आहे. इथे आपण 2 चमचे दही घालून घेतोय. दही खूप आंबट नसावं, नाही तर मग आंबट असेल तर 1 चमचा दही घालायचं आहे. मिश्रण छान मिक्स करून घेऊया. मिश्रण छान आपण एकत्र करून घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला इनो टाकायचा आहे, पण त्याच्या आधी आपल्याला चटणी तयार करून घ्यायची. चटणीसाठी मी इथं खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर इथं आपण मिरची कट करून घेतलेली आहे. उभी कट करायची आपल्याला. तर इथं लाल मिरची आणि हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे. थोडेफार बिया काढून घेतलेले आहे.
मिक्सरला आपल्याला हे बिना मिरचीचंच दळायचं आहे. शेंगदाणे आणि खोबरं न मिरची घालता आपण तडका देणार आहोत मिरचीचा. चटणीमध्ये तयाचा वापर करून चटणी तयार करून घेतली, मीठ पण घालून घेतलेलं आहे. आता याला आपण तडका देऊन घेऊया. इथे मी इनो घालून घेते. छान मिक्स करून घ्यायचे, भांडे तयार करून घ्यायचे. लगेच पटापट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता पुढची इडलीच्या भांड्याला आपल्याला तूप लावून घ्यायचे. इथे आपण सर्व भांड्यांना तूप लावून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये इडलीमध्ये बॅटर भरून घ्यायचं आहे. मी इथे एक भांडं भरून घेतलेलं आहे, पण दुसऱ्या भांड्याला आपल्याला दोन दोन मिरच्या खाली ठेवायच्या आहे. आता आपल्याला याच्यावरती इडली भरून घ्यायची साबुदाण्याची. खास उपवासासाठी बनवतोय आपण. इथे आपण सगळे भांडे, तिन्ही पण भांडे भरून घेतले. याच्यावरती सुद्धा आपल्याला एक लाल मिरची, एक हिरवी मिरची अशी ठेवून घ्यायची आहे. दिसायला खूप छान दिसतं आणि चव पण खूप लागते मिरचीने. तर इथं आपले इडलीचे भांडे तयार आहेत. आता आपण लगेचच पाणी गरम करून घेतलेले, त्याच्यामध्ये लगेच आपण ठेवून देऊया भांडे. इडली बघा किती छान अशी आपल्यावाली दिसते. पाणी पण छान गरम झालेलं आहे. आता पाण्यामध्ये आपण ठेवून देऊया. इडलीचे भांडे आपण ठेवून देतोय. पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर तिन्ही भांडे ठेवून घेतले. 15 मिनिटासाठी आपण झाकण लावून घेऊया. 15 मिनिटानंतर बघूया. तोपर्यंत आपण चटणीला फोडणी तयार करून घेऊया. इथं फोडणीसाठी आपल्याला घ्यायचं आहे 1 चमचा गावरान तूप. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लाल मिरची घालून घ्यायची आहे. मी इथं मिरची कट करून घेतली आहे. मिरची उभी कट करून घेतलेली आहे. तर इथं आपल्याला फोडणी तयार झालेली आहे बघा. ते 10 ते 15 मिनटं झालेली आहे आपल्याला. आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान अशी मस्त आपल्याला इडली झालेली आहे. शिजलेला कलर लगेच कळतो. त्याच्यात काही काडी वगैरे घालून बघायची काही गरज नाही आहे. गॅस बंद करूया आणि तिन्ही पण भांडे थंड करून घेऊया. आपली इडली थंड झालेली आहे, आपण काढून बघूया. तर बघा किती छान अशी मस्त आपल्याला इडली निघते. झाली पण एकच नंबर. सगळी इडली छान निघते. आता ही चटणीसोबत तुम्ही तशी जरी खाल्ली तरी पण खायला खूप छान लागते, खूप चव देते.
थंड झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटांनंतर काढायची, तेव्हा ती निघेल. तर सर्व इडली आपण अशीच काढून घेऊया. इडलीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशी इडली करून बघा. तर इडली एवढी छान आणि एवढी सुंदर अशी झालेली आहे. त्याच्यासोबत बनवलेलं आहे थोडीशी शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. तर ती चटणीसुद्धा खूप छान अशी मस्त झालेली आहे. स्वाद घेऊया.